बाळापूर शहरात असलेल्या शासकीय रुग्णालयात दररोज शेकडोंच्या संख्येत रुग्ण येतात. मात्र या रुग्णालयात सध्या घाणीचं साम्राज्य असून याकडे रुग्णालय प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याची चर्चा आहे. बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयात बाळापूर शहरासह आसपासच्या गावातील रुग्ण देखील उपचारासाठी येतात. मात्र इथं स्वच्छतेसह इतरही अनेक मूलभूत सोयी सुविधांचा अभाव आहे. इथं कचरा देखील बाहेरच फेकला जात असल्यामुळे नागरिकांची मोठी गोची होते. शासन दरवर्षी स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च करत आहे, मात्र तरी देखील याचा इथे कुठलाही परिणाम होताना दिसत नाही. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते.